विठ्ठलराव लंघेंच्या प्रचारामध्ये पत्नी रत्नमाला तसेच मुलगी तेजश्रीची आघाडी. प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा. नेवासा तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीने विठ्ठलराव लंघे हे उमेदवारी करत आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पत्नी रत्नमालाताई विठ्ठलराव लंघे व मुलगी जिल्हा परिषदेचे सदस्य डॉक्टर तेजश्री लंघे यांनी चांगलाच तालुक्यामध्ये महिला वर्गांना सोबत घेऊन झंझावती दौरा करताना पाहावयास मिळत आहे. तसेच त्यांच्यासोबत शिवसेना पक्षाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या व त्यांनी आपले मनोगत यावेळी बोलताना व्यक्त केले.
आपण अ, नेवासा शहरामध्ये अ, या ठिकाणी महिलांची रॅली काढलेली आहे महायुतीच्या वतीने, तर कसा विठ्ठलराव लंघेंना महिलांचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
आधीचे जे सत्ताधारी लोक आहेत त्यामुळे जनता जी आहे ती खूप त्रस्त झालेली आहे. त्यामुळे विठ्ठलराव लंघेंना म्हणजे धनुष्यबाणाला खूप उत्तम असा प्रतिसाद आहे आणि आज आम्हाला शाश्वती आहे की विठ्ठलराव नक्की जिंकून येतील, गुलाल त्यांचाच आहे.
काय काय विकास कामं नेवासा शहरामध्ये अपेक्षित आहे विठ्ठलरावांकडून?
आम्हाला चांगलं उच्च प्रतीचं शिक्षण व्यवस्था इथे असायला पाहिजे आहे, आरोग्य व्यवस्था असायला हवी आहे, एम I D C आम्हाला नेवासामध्ये असायला पाहिजे आणि नेवासा शहरातून जे बाहेर निघत आहेत अं, जे अं, व्यवसाय वगैरे उद्योगधंदे ते नेवाशातच स्थिर व्हावेत एवढीच आमची इच्छा आहे.
महायुतीच्या वतीने अ, महिलांसाठी काय काय योजना अ, राबवल्या गेल्या, त्याचा कसा फायदा म- अ, महिलांना झाला, काय सांगाल?
अनेक योजना आलेल्या आहेत, अजून येत आहेत. तर त्यापैकी सगळ्यात सगळ्यांना आवडलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्याच्यामध्ये महिलांना आधी पंधराशे रुपये महिना मिळत होता, आता तो एकवीसशे रुपये होणार आहे. त्यामुळे अ, महिला ज्या आहेत त्या सक्षम झालेल्या आहेत, स्वतःचा व्यवसाय, स्वतःच्या करिअरच्या दृष्टीने त्या स्वतःकडे आत्मनिर्भरतेने बघता आहेत.
महिलांसाठी विठ्ठलराव पुढील भविष्य काळामध्ये काय काय अ, उपाययोजना इथे किंवा काय काय उद्योग व्यवसाय विठ्ठलरावांनी भविष्य काळामध्ये इथे आणावे किंवा काय आणले जातील असं काय आवाहन करतात?
खरं तर भविष्यामध्ये अ, जे आपलं राज्य सरकार आहे त्यांनी टाटा कंपनीच्या सोबत टायअप केलेला आहे. घरबसल्या महिलांना व्यवस्थित रोजगार मिळावा त्यासाठी व्यवसाय आणि उद्योगधंदा याचे प्रशिक्षण त्यांना दिलं जाणार आहे आणि प्रत्येक महिलेला घरात बसून तिची उपजीविका साधता येणार आहे, स्वतःचं कुटुंब सांभाळता येणार आहे.
महिला म्हणून तुम्ही या अ, मतदानाकडं किंवा या इलेक्शन कसं बघतात, कसं इलेक्शन कसं होईल?
खरं तर महिलांच्यासाठी आपण म्हणू शकतो की भूतो न भविष्यती असं हे इलेक्शन आहे. या इलेक्शनच्या नंतर फक्त आपल्या अ, व्यवसायांना किंवा अ, यालाच नाही वेगळं वळण मिळणार आहे, तर पूर्ण राष्ट्रकारणाला एक वेगळं वळण मिळणार आहे. त्यामुळे राष्ट्रकारणाच्या दृष्टीने हे इलेक्शन खूप महत्त्वपूर्ण असणार आहे.
आजची ही महिलांची लाट पाहून विरोधकांना नक्कीच घाम फुटला असेल. पहिल्यांदा दहशत दूर झाली आहे. सगळ्या बहिणींची, लाडक्या बहिणींची ही लाट विठ्ठलरावांना आमदारकी पदावर बसवणारच आहे. नेवाशाचे आमदार विठ्ठल भाऊ. नमस्ते.
काय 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 आणखीन अं, अं, पुढील काळामध्ये आपल्याला अपेक्षा आहे या सरकारकडून? महिलांसाठी काय योजना आणखीन राबवल्या गेल्या पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काय राबवलं गेलं, काय वाटतं?
लाडक्या बहिणींची ही योजना खूपच अशी अं, म्हणजे गेम चेंजर ठरलेली आहे. लाडक्या बहिणी ज्या आमच्या नेवासा तालुक्यात खूप दहशती खाली होत्या, अक्षरशः हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला यायला पण घाबरत होत्या, आज त्या महिलांची लाट आलेली आहे आणि हाच विजय आहे महिलांचा, लाडक्या बहिणींचा हाच विजय आहे आणि हाच विजय विठ्ठल भाऊंना आमदारकी पदापर्यंत घेऊन जाणार आहे.
काय आपल्या महिलांचं?
आपल्या महिलांचं लाडक्या भावाला मतदान करायचं आणि युपीटीचं सरकार पुढे आणायचं.
बरं, काय काय अं, उपाययोजना तुम्हाला आतापर्यंत काय काय लाभ या सरकारकडून मिळाला?
आम्हाला अं, तीन टाक्या फ्री मिळाल्या आणि साडेसात हजार रुपये आम्हाला दिवाळीला दिले त्यांनी.
आजची सभा ऐकून काय वाटलं? विठ्ठल विठ्ठलराव लंघे नेवासा तालुक्यामध्ये विकास करू शकतात?
एकदम आनंद वाटला.
काय अं, पुढं आता प्रचाराचं तुमचे अं, महिलांच्या वतीने कसं नियोजन आपण तालुक्यात करणार आहे?
प्रचाराचं निवारण धनुष्यबाणालाच मतदान करणार. दोन नंबर बटन दाबून धनुष्यबाणाला मतदान करणार.
आज विठ्ठल भाऊची सभा झाली, काय सांगा?
नमस्कार, मी सर्वसामान्य महिला आहे. विठ्ठल भाऊची सभा म्हणजे विठ्ठल भाऊ एक सामान्य आणि शेतकरी वर्गातून आलेले अ, नेता आहेत. गोरगरिबांचं काम म्हणजे ते स्वतः जाऊन आणि तिथं त्यांचं प्रश्न निवारण करतात. विठ्ठल भाऊ विषयी म्हणजे सर्वांना इतकं म्हणजे अ, घरच्या माणसासारखं त्यांना अपॉइंटमेंट वगैरे लागत नाही आणि सर्वसामान्य परिस्थितीतून कसाही न- मनुष्य तिथं गेला ना तरी पण त्यांना त्यांचं अ, पूर्ण काम केल्याशिवाय ते अ, शांत राहत नाही. आणि धनुष्यबाण हे म्हणजे आमचं अ, गावाची शान आहे आणि पूर्ण तालुक्याचा अभिमान आहे. आणि धनुष्यबाणाला ज्यांनी मतदान क- करून सर्वांनी त्यांना निवडून आणलं पाहिजे, कारण तालुक्याचा विकास आ- हा म्हणजे आपल्याच हातात आहे आणि अ, भाऊंना निवडून दिलं तर आपल्या तालुक्याचा निश- विकास हा निश्चयच होणार आहे.